तर आता आहे ना अश्विन ते चालले घरी आवरायला, बॅग बिग भरायला, कारण जायचंय संध्याकाळी तिकडे कार्यक्रमाला वरातीच्या. आणि वीरा आता शिक झोपेतून उठली आमची वीरा. झोप झाली बाबू? झोप झाली तुझी? नाही झाली. आणि आता हे चालले तिकडं.
रेडीमेड.
तर आता आहे ना सगळं आवरून झालंय त्यांच्यावाला नवरदेव नवरीचं. आणि आता एवढं अर्जंट बोलवलंय की लवकर आवरा, लवकर आवरा. आपल्या गाडीत फक्त पूर्ण शूट त्यांच्या पाहुण्यांसाठी एक वर नाही तर पाच वर जाय. म्हणजे असं काढून असं काढायचं त्यांचं फक्त.
आवरलं गेला काय ते या नवरदेवाला मेकअपचं काय घे नाही. अरे काय तर घे ना, कोल्ड्रिंक घे ना. अरे ये ती.
त्याला फॅरन लावली द्या.
काय फेअर लावला होती का?
नाही नाही.
हे बा, आता भाची टिंगला करायला लागेल काय? एक सगळं घे, तुला कुरकुरे घे, पाण्याची बाटली घे एक दोन आपल्याला लागते ना बाटल्या घे. त्या बाटल्या गाठी नेऊन ठेव दोन तीन. होय घे दोन चार. चल घे ना, घे ना, घेऊन घे ना घेऊन.
एवढ्या कशाला तीन चार वास होते भरपूर होते, तीन एक.
तिथं बाहेर.
आम्ही चाललो आता नवरी नवरदेव घेऊन.
आलाय तू.
मेरू.
नवरदेव लय बिझी आहे. हे दिवस आम्हाला आठवतं बरं का पण.
नवरदेव बिझी म्हणजे नवरदेवाचा तिकडे हे मंगल अष्टका चालू तरी कानाला फोन होता.
हा? ए बर का रे सूरज, हे
काय झालं?
नवरदेवाचा आम्ही
दिवस आहे का याचं लग्न असतं त्यालाच हा लोड असतो.
एकाला आहे का, एकाला ऑर्डर दिली मटणाची.
कसली?
काय म्हणती?
हा?
हम्म?
शांतच झाली, कॅमेरा चालू केला.
आज बरं नाही इथं त्यांना म्हणा, त्यांनी आणून
मस्कर.
घेणार नाही म्हणलं, काय करायचं?
फोन आलाय मग. छोटे नवरदेवाला आज रडल्यावर पैसे किती भेटले?
बोला. 10-1 हजार भेटले.
सूरज किती भेटले रे?
कायच काय, नवरदेवाचा कोणी विचारही करीत नाही, नवरीला विचारा.
खरं सांग बरं का, खरं. मग अरे बाबा जेवढे बघ मला तर आठवतो चांगलं, जेवढं नवरीला पैसे द्या का 100 देऊ 50 देऊ
हा बरं, पैसे वडीत होता.
नाही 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 नाही, असं नाही राहत,
तेवढेच आहे ना नवरदेवाला द्या.
नाही नाही, नवरीला जास्त असत्या.
नवरीला जास्त राहत.
ती जादा रडती ना रे, कष्ट जादा घेते, तेवढे कष्ट नवरदेव तू घेतले असते तेवढे तुला भेटले असते.
मग नवरदेव कशा रडत?
हा ना.
अरे त्याला वाईट वाटत.
काय वाईट वाटत म्हणजे लग्न होतं म्हणून वाईट वाटत
आजपासून आपले दिवस बदलणार आहे.
आता माई दीदी त्यावेळेस रडली असती तर माई दीदीला जास्त पैसे भेटले असते.
असं थोडी. हम्म.
माहिती दीदी
माई दीदी हसत निघली.
अरे माई दिदी हसत निघाली म्हणजे माई दिदीला माहित होतं लग्न झाले
लय रडली, चला गाडीत.
ए, रडले होते मी.
पैशातच लोळायचे.
काय माहिती ती पहिल्या दिवशी रडली आणि दुसऱ्या दिवशी गाडी कुठे म्हणते.
ए जाऊ दे, माई दिदी खरंच रडली नव्हती का रे?
गाडी नाही नाही, एक थेंब सुद्धा नाही.
माई दिदी डायरेक्ट गाडीत जाऊन बसली माझ्या शेजारी.
मी होतो ना लग्नाला.
मी तिला डायरेक्ट कानात सांगितलं होतं रडायचं नाही म्हटलं.
चला काढा गाडीमध्ये.
हम्म.
रडायचं नाही तिला, रडायलाच नाही आली.
मला खरंच नव्हतं आलं.
तुमच्या सांगण्यावर काय नव्हतं, डायलॉग नका मारू.
तिला माहित होतं आता मला इथून जाऊन यांना रडवायचं, मी काय रडणार नाही. हा
हा
बॅग बस नाही जडते.
तिला माहित होतं का इथून आता गेल्यावर मी यांना रडवणार, मी काय रडणार नाही आता.
बरोबर आहे.
ए वीरा कॉलिंग लावती का? त्याला काय दम नाही का ना भाऊ, जाय तू एकदाच.
तर नवरदेवाने ना आता घरी न जायचं सोडून इकडे पार्टी द्यायचं ठरवलंय बरं का अशी. आज काय वरात नाही.
पार्टी नाही कलवरायला ना थांबा.
वीरा, वीरा तर एवढी खुश आहे, एक्साइटेड. इकडे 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 वीरू वीरू वीरू, काय काय काय, कुठे चालली तू? कुठे चालली? हा ओय, तू मावशी अरे बस. हे बापरे, हे लयच डेंजर आहे. वीराला धर बाबा, वीराला धर, वीराला धर, वीराला धर.
करंटून जाईल इतक्यात.
थांबा.
कोण? अय, अय, वीराला धर ना, वीराला धर, वीराला.
पकडलंय ना, नाही तर जायचं मोडून उताना व्हायचं ना का लय आलू.
हो हो,
ते जे आम्ही दादा रिसॉर्ट बुक केलं होतं का, तिथे पण असं पूर्ण गोल होतं, पण ते तिथं लहान मुलं बसायचे.
डेंजर आहे. हा हा,
आम्ही काय करू, डायरेक्ट त्याच्यात उभं राहून जायचं.
हे मला मळमळ राहील नको, <laughs> मळमळल्यासारखं होतं.
तुला आली मज्जा. तुम्ही उठला, आम्ही पूर्ण येऊ, मागं जाऊ.
वीरा मज्जा आली.
थांब थांब.
अरे थांब, थांब, मी गेलो. वीरा पडल ना,
वीरा पण
लय डेंजर आहे. हे, मी पडल ना अशी, मी पडल ना, मला खाली पाडलं.
म्हणून डेंजर होतं ना, बसायचंच नाही.
मी हे खरंच लय डेंजर आहे.
म्हणून ते बसत नाही. त्याला हे लावलेलं आहे म्हणून ते हे
मीरा पॅक धर, हा पॅक पकड, पॅक पकड, जू जू खेळ, पॅक पकडून राहा. हा मध्ये ये ना, मध्ये ये ना या बाजूना मधून
हम्म? नको, इकडून धरते ते मला. तिकडून उभा कशी राहून धरलं
तिला पक्का पक्का पकडा देत ती जाईल पुढं.
तिकडं बघ बाबू, त्याला त्याला पकड ना तू.
धरून राह ना साखळीला.
तिथे फोन करायला पाच.
तू धर ग, तू धर ना, तू धर ना, तू. हा
हा, पकड आता.
माझा घागरा खाली होतो म्हणून मी ते हिल्स वर आवरून धरलंय बरं.
तर आम्ही पोहोचलो आता, 8:30 वाजले रात्रीचे.
बसायला घेऊ झाडू
आणि ना मस्त डेकोरेशन करेल इथं.
चटाईवर सरळ बस.
आणि इकडं तर आता आहे ना मम्मी ते पाठी मागून
कमून
घरात
नाही नाही, त्यांना आता थोड्या
येते,
थोडी न्यायचं आपल्याला,
वेळ तर निवाऱ्याला बसू दे.
सूर्यकाताई पण पाठी मागून येते.
घरात थोडी न्यायचं, उमऱ्याच्या आत नाही न्यायचं, उमऱ्याच्या आत थोडी न्यायचं.
आणि इकडं वरातीची तयारी चालू आहे, पाठीमागं डीजे पण आलाय.
मग थोड्या वेळ सावली याला बसू दे फक्त निवाऱ्याला.
मी नाही म्हणलो तुम्ही नका डायलॉग मारू, बळच माझा
आणि 100 किलोची बिर्याणी आहे आज.
मग बरं आहे, मग काय टेन्शन नाही. चला घे इकडे, मी हिला घेतो थोडं.
चालले बाबा, थंडी पण वाजती बाहेर.
तू हिला ओळखलं, तू हिला ओळखलं तू?
अरे नवरीन त्यांना ना बाहेर बसावं लागतं, मग कार्यक्रम झाला का मग मधी सगळं झाल्यावर.
कोण नको म्हणलं तुला? हा?
तू आली का ग?
आपण लगेच नाही बसू.
आम्ही आली आता. इकडे ना बिर्याणी शिजायची चालू आहे. मम्मी ते आले आणि वीरा आले आल्या पळाले बाई. मी म्हणलं एवढी खुश कशी झाली?
आल्या आल्या पळाली बाई, लय खुश झाली, लय खुश झाली.
आता वरात चालू आहे आणि जेवायला बघा किती पब्लिक आहे, म्हणजे अजून येऊ राहिली, आताशी सुरू झाली आहे. ती 500-600 लोक येते वाटतं.
हाय हाय बाय हाय बाय.
हा, हाय बाय.
बाय.
यशची जोडी, सुरेखा मावशीची सून आहे. सुरेखा ताईची सून आहे. तर आता तुझे थोड्या वेळाने चालू होणार आहे कार्यक्रम. तिला काय जेवलीच नाही का तू? बिर्याणी नाही खाल्ली?
जरा तू जेवली काय नाही? मम्मीला सांग का बरं जेवली नाही?
तू का पण नाही जेवली का?
हा, आम्हाला नाचायचंय.
इकडे बघा, वरातीचा कार्यक्रम केवढा मोठा असतो. लय पब्लिक येते, अजून यायची वाट.
रोड कडे बघ अजून किती पब्लिक आहे.
रोड कडे लय आहे तिकडं, अंधारा दिसायला.
दोन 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 पंक्ती झाल्या जेवण आतापर्यंत.
इकडं आहे. भरपूर लोक जेवत होते, एवढं शूट नाही घेतलं मी.
अजून तिकडे किती आहे? त्या घराकडे लई आहे.
आणि तिकडं पण आहे बरेच.
इकडे भाकरी बिकरी चालू आहे.
इकडं मेन घर आहे.
लाईट झाला हा, लईच लाईट, प्रखर लाईट झाला.
लाईट. मम्मी ते करू राहिले जेवण आणि आम्ही थोड्या वेळाने जेवणार आहे. तुम्ही पण नाही जेवले ना अजून? दोघं नाही जेवले ना?